हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळीकडे दिवाळीची फराळाची सुरुवात झालेली आहे. तर आज आपण पहिला पदार्थ दिवाळीचा स्पेशल बघणार आहोत, बेसनची बर्फी. आणि खूप कमी साहित्यात आणि कमी वेळात वेगळ्या थोड्या पद्धतीने आपण बेसनची बर्फी बघणार आहोत. तर चला आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. एक वाटीचा आपण आता साहित्य बघूया. एक वाटीप्रमाणे आपण साहित्य घेणार आहे. एक वाटी आपण बेसन घ्यायचं, एक वाटी आपण साखर घेतलेली आहे, दूध घेतलेलं एक वाटी आणि अर्धा आपलं मिल्क पावडर असते ना, तर ती अर्धा वाटी घ्यायची आहे. इलायची पावडर घेतलेली आहे, एक वाटी आपण तूप घेतलेले. असं प्रमाण तुम्ही एक वाटीच्या प्रमाणे करू शकता. म्हणजे प्रमाण तुम्हाला हे सर्व अशा प्रकारे केलं तर छान पण होईल आणि व्यवस्थित प्रमाण पद्धती आपली बेसनची बर्फी तयार होईल. एक वाटी आणि पॅन घ्यायचा असा मोठा, त्याच्यामध्ये आपण ते बेसन टाकून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण दूध टाकून घ्यायचं आहे आणि मग त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर अजून आपण ठेवलेलं नाही आहे, नॉर्मल आपण खाली असं पहिले मिक्स करून घ्यायचं पॅनमध्येच. आणि आपण जे तूप आहे ना, ते तूप घेतलेलं आहे ना, ते तूप पण टाकायचं आहे. तूप आपण घेतलेलं तूप पण पूर्ण थोडं थोडं कळत टाकत आपण त्याला व्यवस्थित हलवायचं आहे. व्यवस्थित त्याच्या गुठळ्या नाही पडल्या पाहिजे, असं स्मूदीची पेस्ट झाली पाहिजे त्याची. त्यानंतर मग आपण गॅसवर नंतर ठेवणार आहे. पहिली ही जी प्रोसेस आहे ना ती व्यवस्थित झाली पाहिजे, म्हणजे आपली जी बर्फीची चव पण छान येते आणि बर्फी खायला पण छान लागते. आणि घरच्या घरी मस्त बर्फी बनते. तर बाहेरच्या तर सगळे केमिकल मिक्स असतात, त्याच्या आर्टिफिशियल पण असतात आणि त्याचं तेल तूप पण चांगलं नसतं. हे आपण घरच्या घरी बनवलेलं दिवाळीमध्ये कधी पण हेल्दी असतं आणि आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं असतं. तर तुम्ही पण हे करून बघा आणि पद्धत पण खूप छान आहे, सोपी पद्धत तुम्हाला सांगितली. नंतर आपल्याला गॅसवर ठेवायचं आणि गॅस आपला कमी आचेवर करायचा आहे. गॅस खूप मोठा नाही करायचा, कमी आचेवर ते होऊ द्यायचं आणि नंतर आपल्याला त्याला हलवत राहायचं आहे 15 मिनिट. आणि हलवल्यावर म्हणजे थांबायचं नाही आहे, नाही तर मग ते लागू पण शकतं आणि मग त्याचा जळका असा वास पण येईल. तर हलवत राहायचं आहे, त्याच्या गुठळ्या पण आपल्याला झाल्या नाही पाहिजे. असं स्मूदीची पेस्ट तयार झाली बघा. व्यवस्थित त्याला हलवत राहायचं 10-15 मिनिट कमी गॅसवर, म्हणजे त्याचा जो कच्चापणा असतो ना पिठाचा तो पण निघून जातो आणि मग बर्फी पण टेस्ट पण लागते. नाही तर आपण हलवलं नाही आणि व्यवस्थित त्याला मिक्स नाही केलं, व्यवस्थित कमी गॅसवर त्या कमी आचेवर त्याला होऊ नाही दिलं तर ती बर्फी अशी कच्ची कच्ची लागते. त्यानंतर आपल्याला त्याच्यात साखर मिक्स करायची, पिठी साखर मिक्स केलेली आहे ती मिक्स करायची आहे. त्याच्या पण व्यवस्थित त्याला पण स्मॅश करून घ्यायचं, व्यवस्थित गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, ती पण व्यवस्थित हलवून घ्यायची, ती पण व्यवस्थित हलवून घ्यायचं. आपल्याला कमी गॅस कमीचा ठेवायचा आहे, गॅस मोठा नाही करायचा, कारण की मोठा केला तर ते जळण्याची पण शक्यता असते. आणि व्यवस्थित स्मॅश करून घ्यायची, अशी व्यवस्थित स्मॅश झालं त्याच्या गुठळ्या पण नाही पडल्या पाहिजे.
त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मिल्क पावडर ॲड करायची आहे आपण घेतलेली आणि व्यवस्थित बघा कसं स्मॅश झालं आणि व्यवस्थित कशी आपण त्याला व्यवस्थित हलवलं तर कसं व्यवस्थित त्याची पेस्ट अशी बघा किती छान पण दिसते आणि अशी झाली पाहिजे, अशा गुठळ्याने झाल्या पाहिजे. याला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित सगळं एकसंध झाले पाहिजे. व्यवस्थित जे मिश्रण आपण टाकलेलं आहे, डाळीचं पीठ असेल किंवा आपण दूध टाकलेलं आहे, तूप टाकलेलं आहे आणि आता पिठी साखर आणि मिल्क पावडर पण टाकलेली आहे, ती पण व्यवस्थित झाली पाहिजे. मग एक आपल्याकडे नॉर्मल असं प्लेट असते ना, प्लेट घ्यायची किंवा छोटं भांडं असेल तर, छोटी प्लेट असेल तर पण चालेल आणि अशी मोठी पण चालेल. तर त्याला आपण मस्त ग्रीस करून घ्यायचं आहे, तूप लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. म्हणजे आपण जेव्हा त्याला त्या बर्फी अशा काढू तर व्यवस्थित निघतील, त्या तुटणार पण नाही. आणि थोडंसं मिश्रण आपलं आहे ना लावून घ्यायचं, ते तूप लावून घ्यायचं आहे आता त्याला. आणि मग मिश्रण असं वरती व्यवस्थित एकसंध व्यवस्थित त्याला थापून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला स्मॅश करून घ्यायचं आहे बर्फीच्या आकारासारखं असं व्यवस्थित. आणि मग आपली मस्त घरच्या घरी बनणारी बर्फी मस्त तयार होईल हेल्दी. आणि लहान मुलांना पण ही खूप आवडते, हेल्दी असते कारण की त्याच्यामध्ये प्रोटीन असतं, डाळीचं पीठ आहे, प्रोटीन तर लहान मुलांसाठी पण चांगलं असतं आणि मोठ्यांसाठी पण. आणि सगळ्यामध्ये मेन प्रोसेस आहे का आपण जेव्हा गॅसवर ठेवतो ना, व्यवस्थित स्मॅश झालं पाहिजे आणि व्यवस्थित त्याला कमी आचेवर हलवायचं आहे. तर बघा असं मस्त अशी पेस्ट बनवून अशी तयार होते बर्फाचं एक संद, म्हणजे एक पण असं व्यवस्थित त्याला मग आपण आता प्लेटवर ग्रीस करून घेतल्यानंतर, तूप लावून घेतल्यानंतर आता त्याला व्यवस्थित आपण थापून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित थापल्यानंतर आपल्याला मस्त बेसनाच्या बर्फी आपली तयार होऊन जाईल खाण्यासाठी, घरच्या घरी हेल्दी बर्फी तयार होऊन जाईल. आणि मस्त दिवाळीसाठी तुम्ही हा पदार्थ बनवून बघा, खूप मस्त आहे आणि कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये, तुमच्या घरी हे सगळं साहित्य असतं तर तुम्ही करून बघू शकतात आणि मला कमेंटद्वारे सांगू शकता ही बर्फी कशी झाली, तुम्हाला आवडली का ही रेसिपी. बघा असं मस्त थापून घेतलेलं आहे आता. आणि थोडं त्याच्यानंतर आपल्याला 10 मिनिट त्याला फॅन खाली ठेवायचं आहे, म्हटलं ते सेट होईल व्यवस्थित. सेट झाल्यानंतर आपण त्याला चाकूने मस्त 10 मिनटं आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. फॅन खाली ठेवू शकता तुम्ही. आणि ती सेट झाल्यानंतर व्यवस्थित पण कापले जाते आणि त्याला व्यवस्थित आकार पण आपण व्यवस्थित देऊ शकतो. आणि मग पिस्ता असतो ना, पिस्ता असा मस्त बारीक कापून घ्यायचा आणि पिस्ता त्याला मस्त वरून स्प्रिंकल करायचा आणि खाण्यासाठी पण छान वाटते आणि दिसायला पण छान दिसते. असं मस्त पिस्ता लावून घ्यायचा आणि नंतर मस्त स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे पिस्ता पण मध्येपर्यंत जातो आणि व्यवस्थित तो असा बाहेर नाही पडणार आणि छान वाटते. अशी आपली मस्त घरच्या घरी बनणारी हेल्दी बर्फी बनून तयार होते, बेसनची बर्फी. आणि सेट झाल्यानंतर आपण मस्त त्याला कापूया आणि आकार तुम्हाला दाखवूया. तुम्ही मस्त बर्फीसारखे आकार असे बाहेर जसे मिळतात ना तसे कापू शकता आणि छान.
त्यानंतर जे चांदीचे कवर असतात ना, बाहेर ऑनलाईन पण मिळून जातात, तर ते मी ऑनलाईन ऑर्डर केले होते. तर असं कधी आपण बर्फी वगैरे बनवली तर लावायला तर थोडंसं लावायचं तर छान पण वाटतं. बाहेर जसं आपण बघतो बघा असे पेपर्स मिळतात, ते आपण त्याला असं लावू शकतो डायरेक्ट. तर असे लावायचे ते आणि मस्त ते असं त्याला ते एकदम मेल्ट होऊन जातं. त्याच्यावर थोडेसे लावू शकतो तुम्ही, नाही तर तुम्ही नाही लावले तर पण असं पण खाऊ शकता. आणि असं लावायचं अवेलेबल असेल तर लावू पण शकतात. मस्त सगळं सेट झालेलं आहे, बर्फी पण व्यवस्थित सेट झाली. आता आपण चला तिला चाकूच्या याच्या आणि मस्त कापून घेऊया आणि मस्त व्यवस्थित कापल्या पण जाते. थोडीशी सेट झाली तर ती बघा काढल्यानंतर मस्त कापल्यानंतर किती छान बर्फी बनवून तयार झाली घरच्या घरी आणि किती छान दिसते पण छान आहे आणि खायला पण खूप छान टेस्ट झाली होती. आपली बेसनची बर्फी बनवून मस्त तयार झाली आहे. दिवाळीसाठी खास पदार्थ आहे बनवलेला. तुम्ही पण घरी करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. भेटूया आपण एक नेक्स्ट रेसिपीमध्ये. दिवाळीच्या फराळाचा आता सुरुवात झाली, आपण आता दिवाळीच्या फराळाचे सगळे रेसिपी दाखवणार आहोत या चॅनलवर. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.